आमच्या प्रिय बंधू बहिणींना येशूच्या नावाने आमचा नमस्कार. सर्वेश्वरा संगे सकाळ हा कार्यक्रमासाठी तुम्हा सर्वांना मी स्वागत करीत आहे. आपण प्रत्येक दिवस पाहणार आहे देव शोधणारा एक मनुष्य, देवाला आवडणारा एक मनुष्य किंवा स्त्री. काल आपण मुसाबद्दल वाचलो, आज एक दानियेलबद्दल आपण वाचणार आहे. दानियेल पाच अध्याय अकरा वचनामध्ये पवित्र देवाचा आत्मा ज्यात आहे असा एक पुरुष आपल्या राज्यात आहे. आपल्या बापाच्या कारकिर्दीत प्रकाश, विवेक आणि देवाच्या ज्ञानासारखे ज्ञान ही त्याच्या ठाई दिसून आली. महाराज, आपला बाप नेबुकदनेस्सर राजा यांनी त्याला ज्योतिष, मांत्रिक, कासदी व दैवज्ञ यांच्या अध्यक्ष नेमले होते. इथे दानियेल बद्दल एक राणी म्हणते, त्याच्यामध्ये पवित्र देवाचा आत्मा आहे. पवित्र देवाचा आत्मा. इथे एक राजा बेलसासार एकदा जिवंत देवाला मानण्याच्या सोडून सगळं नाना प्रकारच्या मूर्तीच्या पूजा प्रशंसा करू लागला आणि दारू पिऊन नाचायला लागले. तेव्हा देवाचा हात तिथं आला आणि लिहू लागला, मेने मेने तेकेल उपार्सीन. आणि याचा अर्थ त्याला कळत नाही. सगळं ज्ञानी वाचले, कोणाला कळलं नाही. नंतर दानियेलला बोलवलं, त्याच्यामध्ये पवित्र देवाचा आत्मा आहे. पवित्र आत्मा, देवाचा आत्मा पवित्र आत्मा आहे. या जगामध्ये किती अशुद्ध आत्मा आहे, पण अशुद्ध आत्माचा सामना करण्याला एक पवित्र आत्मा आहे. पण दानियेलमध्ये पवित्र आत्मा असल्यामुळं देवाचे जे आहे, देवाचे गुप्त रहस्य गोष्टी आहे ते सर्व त्याला आढळत होते, त्याला माहित होते. आणि त्याने वाचून दाखवलं, बघ तुला तराजूमध्ये देवबापाने मापलं होतं आणि तू कमी पाहिलं गेला आणि तुझ्या राज्याचा अंत होणार आहे, बस संपला असा म्हणू लागला. तसंच झालं. त्याच रात्री तो राजा वारला, मारले गेला. माझ्या प्रिय बंधूंनो, पवित्र आत्मा तुम्हाला भेटायला पाहिजे. दानियेलसारखा मागा, मला पवित्र आत-, देवाचा आत्मा दे, म्हणजे देवाचं सर्व गोष्ट मी ओळखून घेऊ, देवाचं मन जाणून मी त्याचा वागायला पाहिजे. चला प्रार्थना करूया. पवित्र देव बापा, धन्यवाद प्रभू येशू प्रभू आम्हाला पवित्र आत्मा देतो. आम्हाला पापापासून तारण मिळवण्यासाठी क्रुसामध्ये, क्रूस खांबावर मरण पावला, आपण पाहिलं प्रभू राजा. आणि तोच प्रभू येशू मसीह आम्हाला पापाची क्षमा देऊन पुन्हा आम्ही पाप नसायला पाहिजे असं जीवन आमच्या असायला पाहिजे म्हणून पवित्र आत्मा देतो. आज वचन ऐकणारा पवित्र आत्मा प्राप्त करून पवित्र देवाचा मन ओळखून त्याच्या प्रिय जीवन राहायला पाहिजे प्रभू. असं आशीर्वाद कर, त्यांच्या सर्व गो-, गरजा पूर्ण कर. येशूच्या नावाने मागितो म्हणून ऐक प्रभू राजा. आमीन आमीन. God bless you. उद्या सकाळी पुन्हा पाहूया.